मनसे अध्यक्ष Raj Thackeray आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. महाराष्ट्रातल्या विविध विषयांसंदर्भात चर्चा करण्यासाठी शिंदेंची ही भेट असणार आहे आणि यासोबतच मुंबईमधील वरळीतल्या नागरिकांच्या समस्या तसंच आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात दोघांमध्ये यावेळी चर्चा होण्याची शक्यता आहे. महत्त्वाचं म्हणजे वरळी हा आमदार आदित्य ठाकरे यांचा मतदारसंघ आहे आणि तो काबीज करण्यासाठी मनसेनं सुद्धा आता कंबर कसलेली आहे. त्यामुळे वरळीतल्या नागरी समस्यांबाबत Raj Thackeray ंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेणं याला आता एक वेगळं राजकीय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. सकाळी 10:30 वाजता मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी म्हणजे वर्षावर ही महत्त्वाची भेट होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही होत असलेली भेट निश्चितच वेगळी आहे. अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो लक्ष वेधून घेतोय तो म्हणजे वरळीतल्या नागरिकांच्या समस्या यावेळी Raj Thackeray मुख्यमंत्र्यांना सांगणार आहेत. त्यामुळे वरळी विधानसभा मनसेसाठी एक वेगळं लक्ष असणार आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी मनसे या विधानसभेकडे लक्ष ठेवून आहे, या मतदारसंघाकडे. त्यामुळे काही चर्चा या दृष्टीने होतीये का हेही बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
Zee 24 taas.